नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या आवडत्या चॅनल स्टडी मास्टर्सवरती. आज आपण पाहणार आहोत तेरा आणि चौदा रोजी झालेल्या काही घाड चालू घडामोडीचे प्रश्न उत्तरे, जे की येणाऱ्या स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माहिती आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओमध्ये टोटल पंचवीस क्वेश्चन दिलेले आहेत, तर पंचवीसपैकी तुमचे किती आन्सर बरोबर येतात ते नक्की कमेंट करून सांगा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, केअर एज रिपोर्टनुसार भारतात जगातील किती टक्के रेअर अर्थ एलिमेंटचे भांडार आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे आठ. केअर एज रिपोर्टनुसार भारतात जगातील किती टक्के रेअर अर्थ एलिमेंटचे भांडार आहे? तर आठ. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारतीय महिला क्रिकेट संघाने किती वर्षानंतर इंग्लंडमध्ये टी ट्वेंटी मालिका जिंकली आहे? तर मित्रांनो, तुम्हाला जर क्वेश्चनचे आन्सर द्यायचे असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि आन्सर द्या. त्यानंतर बघू शकता की तुमचा आन्सर कोणतं बरोबर आलेलं आहे. तर या क्वेश्चनचे आन्सर आहे एकोणवीस. भारतीय महिला क्रिकेट संघाने एकोणीस वर्षानंतर इंग्लंडमध्ये टी ट्वेंटी मालिका जिंकली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, केअर एज रिपोर्टनुसार रेअर अर्थ एलिमेंटचे भांडार जगात सर्वाधिक कोणत्या देशात आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे चीन. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारताच्या पहिल्या ड्रायव्हिंग सपोर्ट शिपचे नाव काय आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे I N S Nistar. भारताच्या पहिल्या डायव्हिंग सपोर्ट शिपचे नाव आहे I N S Nistar. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारताच्या पहिल्या स्वदेशी diving support ship I N S निस्टारचे लोकार्पण कोणाच्या कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? तर मित्रांनो, या क्वेश्चनचे आन्सर आहे विशाखापट्टणम. त्यानंतर पुढचा प्रश्न, केअर एज रिपोर्टनुसार रेअर अर्थ एलिमेंटचे भांडार जगात सर्वाधिक चीनमध्ये किती टक्के आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे एकोणपन्नास. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारताच्या पहिल्या स्वदेशी diving support ship I N S निस्टारची लांबी किती मीटर आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे एकशे अठरा. भारताच्या पहिल्या स्वदेशी diving support ship I N S निस्तारची लांबी एकशे अठरा मीटर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, चार ट्रिलियन डॉलर बाजार मूल्यपर्यंत पोहोचणारी जगातील पहिली कंपनी कोणती ठरली आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे एनव्हिडिया. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या देशाची कंपनी एनव्हिडिया चार ट्रिलियन डॉलर बाजार मूल्यपर्यंत पोहोचणारी जगातील पहिली कंपनी ठरली आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे अमेरिका. त्यानंतर पुढचा प्रश्न, न्यूबर्न बेबीसाठी कोणत्या देशाने मलेरियावरील पहिल्या औषधाला मंजुरी दिली आहे?
तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे स्वित्झर्लंड. न्यूबॉर्न बेबीसाठी स्वित्झर्लंड देशाने मलेरियावरील पहिल्या औषधाला मंजुरी दिली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, क्रूज भारत मिशनमध्ये सामील होणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर या प्रश्नाचे आन्सर आहे गुजरात. क्रूज भारत मिशनमध्ये सामील होणारे देशातील पहिले राज्य गुजरात राज्य ठरलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, मुख्यमंत्री सेहत योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे पंजाब. मुख्यमंत्री सेहत योजना पंजाब या राज्याने सुरू केली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारताच्या पहिल्या स्वदेशी diving support ship I N S निस्टारचे वजन किती टन आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे दहा हजार. भारताच्या पहिल्या स्वदेशी diving support ship I N S निस्टारचे वजन आहे दहा हजार टन. त्यानंतर पुढचा प्रश्न, मेसेजिंग ॲप बीटचॅट कोणी लॉन्च केले आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे Jack Dorsey. Messaging app BitChat Jack Dorsey यांनी लॉन्च केलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, मानव आणि हत्ती संघर्ष मिटण्यासाठी कोणत्या राज्यांनी गजमित्र उपक्रम सुरू केला आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे आसाम. मानव आणि मानव आणि हत्ती संघर्ष मिटण्यासाठी आसाम या राज्याने गजमित्र उपक्रम सुरू केला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, फिफा रँकिंगमध्ये भारतीय पुरुष फुटबॉल संघाची रँक कितवी आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे एकशे तेहतीस. फिफा रँकिंगमध्ये भारतीय पुरुष फुटबॉल संघाची रँक ही एकशे तेहतीसवी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, फिफा रँकिंगमध्ये कोणत्या देशाचा फुटबॉल संघ प्रथम क्रमांकावर आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचा आन्सर आहे अर्जेंटिना. यू पी I सेवा लागू करणारा पहिला आफ्रिकन देश कोणता ठरला आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे नामिबिया. त्यानंतर पुढचा प्रश्न, राष्ट्रीय आदिवासी शिक्षण संस्थेद्वारे कोणाच्या मदतीने तलाश कार्यक्रम सुरू केला आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे युनिसेफ. राष्ट्रीय आदिवासी शिक्षण संस्थेद्वारे युनिसेफच्या मदतीने तलाश कार्यक्रम सुरू केले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, भरोसा नामक उप उपक्रम कोणत्या केंद्रशासित प्रदेशाने सुरू केला आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे जम्मू आणि काश्मीर. त्यानंतर पुढचा प्रश्न, शूटिंग वर्ल्ड कप दोन हजार सत्तावीस कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे भारत. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने बनावट साधू विरोधात ऑपरेशन कालनेमी सुरू केले आहे?
तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे उत्तराखंड. त्यानंतर पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांची किती किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाले आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे बारा. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या भारतीय गोलंदाज कसोटीमध्ये विदेशात सर्वाधिक वेळा पाच विकेट घेणारा गोलंदाज ठरला आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे जसप्रीत बुमराह. त्यानंतर पुढचा प्रश्न, जसप्रीत बुमराह कसोटीत विदेशात सर्वाधिक किती वेळा पाच विकेट घेणारा भारतीय गोलंदाज ठरला आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे तेरा. जसप्रीत बुमराह कसोटीत विदेशात सर्वाधिक तेरा वेळा पाच विकेट घेणारा भारतीय गोलंदाज ठरला आहे. त्यानंतर आजच्या व्हिडिओचे काही टेस्ट क्वेश्चन आहे. पहिला क्वेश्चन आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे किती किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश झाले आहे? त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, यू पी आय सेवा लागू करणारा पहिला आफ्रिकन देश कोणता ठरला आहे? तर मित्रांनो, या दोन प्रश्नाचे आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. त्यानंतर आजच्या चालू घडामोडीचे प्रश्न उत्तरे तुम्हाला कसे वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला सर्वात महत्त्वाची कोणती माहिती वाटली खाली कमेंट करून सांगा. अशाच उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया नव्या अपडेटसह. धन्यवाद.